नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज सकाळपासून आझाद मैदानावर नेमकं काय काय झालं? तर काल रात्री आझाद मैदानाच्या आजूबाजूचे सगळे हॉटेल, जेवणाच्या खानावळी बंद असल्यामुळे मराठा समाज आंदोलन करणारे लोक हे थोडे इकडे तिकडे जेवणाची व्यवस्था पाहण्यासाठी गेलेले होते. त्यानंतर रात्री बरेच लोक हे रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला किंवा जिथे जागा मिळेल तिथे झोपले, असेही फोटो बाहेर आले. बाहेरून अनेकांनी मदत केली आणि असं करत आज सकाळचा दिवस निघाला. manojjarange patil हे मात्र आमरण उपोषणावर आहेत. बाकीचे आंदोलक मात्र बाहेर ठिकाणी जाऊन जेवण करत आहेत. आणि दुपारी शिंदे समितीचे न्यायमूर्ती संदीप शिंदे हे manojjarange patil यांच्या भेटीला आले होते. यांच्या भेटीदरम्यान नेमकं काय झालं? तर न्यायमूर्ती शिंदे manojjarange patil यांना बोलण्यासाठी आले होते, म्हणजे सरकारने त्यांना पाठवलेलं होतं, देवेंद्र फडणवीसांनी थोडक्यात त्यांना पाठवलेलं होतं. ते आल्याच्या नंतर manojjarange patil यांनी आपल्या मागण्या त्यांना मागितल्या, त्यांना सांगितलं की आम्हाला मराठवाड्यामधले जे मराठा लोक आहेत ते म्हणजे कुणबी आहे आणि त्यामुळे मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. परंतु शिंदे समितीने असं सांगितलं की आम्हाला थोडासा वेळ लागेल, 6 महिन्याचा त्यांनी वेळ मागितला असं जरांगे पाटील म्हणतात. त्याच्यानंतर ते म्हणाले की 6 महिने कशाला लागतायत, गेल्या 13 महिन्यापासून म्हणजे समिती स्थापन झाली तेव्हापासून तुम्ही काय करताय, तुम्ही काम करत आहात का, आणि काम करत असाल तर मग अजून 6 महिने कशासाठी लागतात. मग ते म्हणाले की नाही, 2 महिने द्या. त्यावर जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की हे एका नोटिफिकेशननी होतं, सरकारने नोटिफिकेशन काढायचं असतं. हे समित्या बसवा, अभ्यास मंडळ बसवा, हे जे आहे ना हे चालढकल करण्याचे प्रयत्न आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांचं ते मागचं भाषण तुम्हाला माहिती असेल की फडणवीस पण म्हटले की इच्छा असेल तर ते होतं आणि इच्छा असेल तर सरकारच ते करू शकतं. समित्या बसवणे वगैरे ह्या फालतू गोष्टी आहेत, ते टाळाटाळ करण्याचे प्रकार आहेत असं फडणवीसच म्हटले होते. एकदा मी तुम्हाला त्यांचा हा व्हिडिओ ऐकवते.
करण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे. ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
<laughs> Where there is no will there is survey and report. म्हणजे तुमच्याकडे इच्छा नसेल तर सर्वे, रिपोर्ट, ही समिती ती समिती असं तुम्ही म्हणता. आज देवेंद्र फडणवीस स्वतः हेच करत आहे. जेव्हा यांचं सरकार नव्हतं तेव्हा तर मारे डिंग्या मारत होते, जोरजोराने ओरडत होते, तुम्हाला द्यायचंच नाही आहे, तुमची इच्छाच नाही आहे, तुम्हाला तर यांना मागासच ठेवायचं आहे. आणि आज जेव्हा तुमच्यावर वेळ आली तेव्हा तुम्ही काय करताय, ही समिती बसव, ती समिती बसव, 2 महिने दे, 4 महिने दे, 6 महिने दे. हे सगळे चालढकल करण्याचे प्रयोग आहेत, प्रयत्न आहेत. परत एकदा सांगते, अनेक लोकांना असं वाटतं की मराठा समाज हा खूप जास्त शिकलेला आहे, प्रगत आहे वगैरे. तर हे फक्त तुम्ही पुणे, मुंबई, कोल्हापूर हे 2-3 जिल्हे पाहिले असतील.
बाकीचा महाराष्ट्र हा त्याच्यापेक्षाही मोठा आहे. इकडचा पश्चिम महाराष्ट्रातले हे 2-3 जिल्हे म्हणजे अख्खा महाराष्ट्र नाही. तुम्ही मराठवाड्यामध्ये येऊन बघा, विदर्भात येऊन बघा, त्या ठिकाणी हालत ही ठीक नाही आहे. याशिवाय तुम्ही जर पाहिलं तर मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये मराठा जे आहेत ते ओपन आहेत आणि जे विदर्भातल्या जिल्ह्यात म्हणजे यवतमाळमध्ये जर का त्यांचेच कोणी नातेवाईक असतील तर यवतमाळमध्ये मराठा हे OBC consider केले जात आहेत. जरांगे पाटील यांची मागणी ह्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना OBC consider करा याच्यासाठीचीच आहे. आणि ते म्हणतात की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. त्यांनी सांगितलं की या शनिवार रविवारपर्यंत तुम्हाला ते करावंच लागेल, नाहीतर अजून जास्त मराठे हे मुंबईकडे येणार, असंही त्यांनी सूतोवाच केलेला आहे. तर हे जे काही आहे शिंदे समिती येऊन गेलेली आहे, तर मला असं वाटतं की खरोखर सरकार हे चालढकलपणा करण्याचाच प्रयत्न करताय. काल रात्रीपासून काल दिवसभरही त्यांनी मराठ्यांचे जे हाल केले, म्हणजे इस्रायल जसं गाझाबरोबर करताय ना, इस्रायलनी काय केलं, गाझाला अन्न मिळू नये, पाणी मिळू नये, त्यांची काही व्यवस्था त्यांना कुठलीच व्यवस्था होऊ नये हे इस्रायलनी केलं. जे लोक मदत पाठवायला लागले ते पण थांबण्याचा प्रयत्न इस्रायलनी केला. हे काय वेगळे आहेत का? त्या औरंगजेबाने पण मराठ्यांसोबत याच्या आधी असंच केलेलं आहे. औरंगजेबाने पण जेव्हा जेव्हा मराठे एखादा किल्ला जिंकायला जायचे त्यांनी तेच केलेलं आहे. पाणी मिळू नये, अन्न मिळू नये, कुठली व्यवस्था होऊ नये, दिवाबित्ती विजून जाऊ दे, त्यांच्या पाण्यामध्ये विष कालव, हे प्रयत्न मुघलांनी पण केलेले आहेत. सेम हे सरकार करतंय. अरे हे जनतेचं सरकार आहे, आमच्याच टॅक्सच्या पैशातनं तुम्ही हे करताय आणि तुम्ही ह्या अन्नदात्या शेतकऱ्यांना, हे सगळे शेती पिकवणारे लोक आहेत, हे जे मुंबईमध्ये आले तुम्ही त्यांना खायला मिळू नये म्हणून त्यांची आबाळ केली. यांनी जर का उद्या गहू, ज्वारी, तांदूळ आणि तेल पाठवणं बंद केलं ना शहरांमध्ये, म्हणजे कळेल की काय असते भूक राहणं, उपाशी राहणं. आणि ज्या पद्धतीने यांनी त्रास दिलेला आहे, जरांगे पाटील आज म्हणाले की मराठे विसरणार नाही, हे लक्षात ठेवतील यांनी काय केलेलं आहे. याशिवाय अनेक मराठे असे आहेत की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक बघा मदत करतायत, बाहेरगावावरून मदत येत आहेत, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक मदत पाठवत आहे. हजारो भाकरी, कितीतरी किलो बेसन, चटण्या, लसणाचा, मिरचीचा ठेचा, काय काय गोष्टी लोक दूरदूरून पाठवत आहे. एका अज्ञात व्यक्तीने तर 200 रेनकोट या आझाद मैदानावर पाठवले. कारण काय, आझाद मैदानावर वरून पाऊस पडतोय, खाली पूर्ण चिखल झालेला आहे, उभं राहून किती वेळ राहणार माणूस दिवसभर. ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी छोटा टेंट आहे, तिथे जरांगे पाटील आणि बाकीचे लोक सगळे तिथे मावूच शकत नाही. पण आझाद मैदानावर एक खंबा जरी रोवायचा असेल की तंबू टाकतो कारण पाऊस येत आहे म्हटलं तर सरकारची परवानगी लागते. म्हणजे पावसात, चिखलात, उन्हात, तानात तुम्ही त्या सगळ्या गरमीच्या वातावरणामध्ये तिथं गुदमरा अशा प्रकारची परिस्थिती त्यांनी करून ठेवलेली असताना ज्या प्रकारे ज्या प्रमाणामध्ये मदत येते आहे ती पण वाखाणण्याजोगी आहे. तर माणुसकी असणाऱ्या लोकांनी माणुसकी काय हे दाखवलं आणि नीच प्रवृत्तीच्या सरकारने दाखवून दिलं की औरंगजेब नेमका कसा वागत असेल, इस्रायल हे गाजांच्या लोकांसोबत नेमकं कसं करत असेल. आता अर्थात तुम्ही म्हणाल इतकं थोडी झालं काय, मरायला थोडी लागले. अरे नाही मरायला लागले, पण हे इतकं करणं हे माणुसकीला धरून आहे. हे किती वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. आज सकाळपासून हेच झालंय. जरांगे यांच्या भेटीला विखे पाटील आलेले होते. त्याच्यानंतर न्यायमूर्ती शिंदे समिती आली हे आपण सांगितलेलंच आहे. त्याच्यानंतर जरांगे पाटील हेही म्हणाले की मुख्यमंत्री हे कायदेमंडळाचा अपमान करतायत. खरं तर हे गॅझेट काढणं हे काम काही शिंदे समितीचं नाही आहे, हे तर मुख्यमंत्र्याचं आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही काही वेळ वगैरे देणार नाही आहे. शिंदे समितीबाबत आमचा काही आक्षेप नाही आहे, आमचा आक्षेप आहे तो म्हणजे सरकारला. आणि मराठवाड्यातले मराठे हेच OBC consider करा अशी त्यांची मागणी आहे. दुसरीकडून मागणी हेही येते की OBC महामंडळाने पण एक तिकडे उपोषण सुरू केलेलं आहे, साखळी उपोषण त्यांनी सुरू केलं आहे की मराठे जर OBCमध्ये आले तर आम्हाला काहीतरी त्रास होईल. पण सांगायचा मुद्दा हा आहे की ऑलरेडी OBCमध्ये कुणबी ही जात आहे आपल्याकडे, ठीक आहे. फक्त मराठवाड्यामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांच्या TCवर सर्टिफिकेटवर कुणबी लिहिले, मराठा कुणबी लिहिलेलं असतं, परंतु त्यांना OBCचं सर्टिफिकेट दिलं जात नाही, कुणबी लिहिलेलं असूनसुद्धा. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की मराठवाड्यामध्ये नाही मिळत, विदर्भामध्ये मिळतं आणि ते मिळायला पाहिजे. तर ही जी काही त्यांची मागणी आहे ही मागणी मला असं वाटतं की मान्य होण्यासारखी आहे. कारण कायदेतज्ञ असलेल्या बापट सरांनी पण हे सांगितलेलं आहे की त्यांची मागणी कायद्याला धरून आहे आणि ते तसं व्हायलाच पाहिजे. कारण की OBCला 27% जे आरक्षण मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जितके जाती आहे त्याच्यामध्ये मराठा आरामात सामावू शकतो. हे काही कुणाचं आरक्षण काढून नाही घेत आहे. जसं ते धनगर समाजाच्या लोकांना असं वाटतं STमध्ये आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे बरेच दिवसांपासूनची. तर जेव्हा धनगर समाज STमध्ये कन्सिडर करण्याचा अध्यादेश सरकार काढतं तेव्हा STचं आरक्षण थोडी जातं, नाही जात. तसंच आहे ते, काही जातींना कुठल्या प्रवर्गात टाकणं हा एक मला असं वाटतं की अभ्यासपूर्वक केलेली गोष्ट आहे आणि ती अभ्यास केल्याच्या नंतर चौकशी अंती पण ही प्रूफ होणारी आहे. आज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करणारा हा शेतकरी हा विदर्भातला, मराठवाड्यातला मराठा कुणबी समाजातला आहे, जो ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर केला जातो, पण त्याच्याकडे खायला दानत नाही आहे. दिवसाला 7 आणि 3 महिन्यात 667 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. ही पण एकीकडे परिस्थिती आहे. त्याच्यामुळे समजून घ्या की हा आरक्षणाचा लढा काय सांगू इच्छितो आणि लवकरात लवकर सरकारने हे जे काही करता येईल ते करावं अशीच आज जरांगे पाटील यांनी मागणी केलेली आहे. तर हे सगळं होतं. याशिवायच्या अपडेट्स मी तुम्हाला देत राहणारच आहे.
अजून तुम्ही जर तिथे असाल तर काय काय घडतंय कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. देवेंद्र फडणवीसांनी त्यांची सत्ता नसताना काय काय बोलले होते हे सुद्धा लोकांना कळू द्या, म्हणजे लोकांना कळेल की नीच मानसिकतेचे लोक कसे दिसतात. हे असे सरकार, हे असे मुख्यमंत्री या महाराष्ट्राने याच्या आधी कधीच पाहिले नाही, हे मला खरोखर आता वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कळवा. Thank you.